गावठी कट्ट्याने फायरिंग करून दहशत माजवणारे तीन आरोपी अटकेत. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. तीन गावठी कट्टे व दोन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. शिर्डी येथे गावठी कट्ट्याचा वापर करून हवेत गोळीबार करून दहशत माजवणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींकडून तीन गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे, दोन मोबाईल व एकूण दोन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील अवैध शस्त्रक्रिया आणि बेकायदेशीर हत्यारे बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि त्यांच्या पथकाने तपास सुरू केली असता शिर्डी येथील भीमनगर परिसरातील गणेश अप्पासाहेब शेजवळ याने गावठी कट्ट्याने हवेत फायरिंग केल्याची गुप्त माहिती मिळाली. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने गणेश शेजवळला शिर्डीतील आर बी एल चौकात ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने फायरिंगचा व्हिडिओ मोबाईलमध्ये असल्याचे मान्य केले आणि शस्त्र त्याच्या चुलत भावाकडे असल्याची कबुली दिली. पोलिसांनी अजय रत्नाकर शेजवळच्या घरातून तीन गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे आणि रिकाम्या काडतुसाच्या पुंगळ्या जप्त केल्या. चौकशीत आरोपी गणेश शेजवळ याने भाऊसाहेब जगताप, राकेश पगारे आणि रोशन कोते यांच्याकडून प्रत्येकी एक गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे खरेदी केल्याची माहिती दिली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी रोशन कोतेला अटक केली असून उर्वरित आरोपी फरार आहेत. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस अंतर्गत आर्म्स ॲक्ट कलम तीन ऑब्लिक पंचवीस सात सत्तावीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शिर्डी पोलीस करीत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वी कारवाई केली आहे.
शिर्डी येथील दुहेरी हत्याकांडाच्या संबंधाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तेथील गुन्हेगारांविषयी माहिती करून कारवाई करण्यासंबंधी सूचना दिलेल्या होत्या. माहिती काढत असताना शिर्डी येथील गणेश शेजवळ याचा हवेत गोळीबार करतानाचा एक व्हिडिओ प्राप्त झालेला होता. त्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि टीमने त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याने त्याच्याकडील शस्त्र हे अजय शेजवळ राहणार शिर्डी याच्याकडे ठेवल्याबाबत माहिती दिली. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं दोन तीन पिश गावठी कट्टे, तीन रिकाम्या पुंगळ्या आणि तीन जिवंत काडतुसं असा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.